झाला आता मला सांगा या महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेपैकी कुणाला विचारा वर्क बोर्डाचा सुधारणा विधेयक कशा करता आहे तर या ठिकाणी ज्या पद्धतीने वक बोर्डाने हिंदुत्वाच्या हिंदुत्ववादी लोकांवर अन्याय केलाय हिंदुत्ववादी नागरिकाच्या जमिनी लाटल्या अनेक धार्मिक संस्थांच्या जमिनी लाटल्या वक बोर्डाने आता हिंदू धार्मिक संस्थांच्या जमिनी लाटल्या वक्फ बोर्डानी त्या जमिनी हिंदू नागरिकाच्या नाही हिंदू संस्थानाच्या सा, आहेत मग कसा हिंदुत्वाचा संबंध येत नाहीये वग बोर्डांनी मनमानी केली हिंदुत्वा म्हणजे मराठी माणसाच्या अनेक जमिनी लाटल्या अनेक त्या ठिकाणी जे मुस्लिम लोक त्या जमिनी आहेत त्या सोडून हिंदू समाजात जमिनी लाटण्याचं काम वक्फ बोर्डाने के केलं आणि म्हणून मला असं वाटतं संजय राऊत सध्या आता त्यांच्या बोलण्यावरून दिसत आहे मला तर माहित नाही सभागृहात काय होतं सध्या त्यांच्या भूमिकेवर दिसत आहे ते सुधारणा विधेयकाच्या वक बोर्डाच्या सुधारणा विधेयकाच्या विरोधात मतदान करलं असं वाटतंय पण जर त्यांनी त्यांनी सुधारणा विधेयकाच्या बाजूला मतदान केलं तर मला असं वाटतं मग त्यांच्याबद्दलचा काही थोडी बोलायला जागा उरेल नाही वॉकआउट करणं म्हणजे वक बोर्डाच्या सुधारणा विधेयकाच्या विरोधात मतदान करणं वॉकआउट करणं म्हणजे काय तुम्ही वक बोर्डाच्या सुधारणा विधेयकाच्या विरोधात मतदान करता असा अर्थ आहे वॉकआउट करायचं नाही आणि मतदान करायचं विधेयकाच्या बाजूने तरच खरं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जपले उद्धवजींनी असा अर्थ होतो